Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आम्ही निघालेलो आहे आज येवल्याला मुक्तीभूमीला. तर हे बघा, इथे मम्मीनी पण तयारी केलेली आहे आणि मी पण. त्यानंतर आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि मेळा बस स्टँडला आलो. तर संभाजीनगरकडे जाणारे आम्ही बस बघत होतो, जेणेकरून आम्हाला येवल्यामध्ये उतरायला लागेल, त्यामुळे तर बस भेटलेली आहे आणि बसमध्ये बसलो, बसही निघाली. तर हे आहे द्वारका सर्कल आणि आमच्यासोबत ह्यावेळेस वैष्णवी नव्हती, तिचे पेपर चालू आहे, त्यामुळे तिला काही सुट्टी मिळाली नाही. तर आम्ही आता उतरणार आहोत येवला बस स्टँडला. तर येवला बस स्टँडला उतरल्यानंतर आम्ही म्हणजे भरपूर लोक पायी जातात, पण आम्ही रिक्षाने गेलो. तर त्या रिक्षावाल्याने आम्हाला फसवलं. तिथून दहाच रुपये घेतात, तर त्याने आमच्याकडनं वीस वीस रुपये घेतलेत. तर दोघींचे मिळून आम्ही चाळीस रुपये दिलो. आणि तुम्ही पुढे पाहू शकता, बघा इथे मुक्तीभूमीला पोचलेलो आहे आम्ही. बॅरिकेड्स लावलेले होते लांबूनच आणि त्यानंतर मध्ये थोडंसं पायी जायचं होतं, तर पायी पायी निघालो आणि काहीच गर्दी नव्हती, सकाळची वेळ होती, आम्ही लवकरच निघालेलो होतो. तर दुकानं पण लावलेले नव्हते भरपूर लोकांनी, तर सुरुवात होती दुकानं ते लावायची. असं छान मस्त दुकानं, बाबासाहेबांचे फोटो, खेळणी ते खूप छान मस्त दिसतं तिथे. आणि त्यानंतर आम्ही पटकन विहारातच गेलो, डायरेक्ट दर्शन होईल.
ठिकाणी विकास झालेला आहे, हा इतिहास संपूर्ण.
हा हा इथं ठेवूया झाडाजवळ.
धन्यवाद ताई.
चल.
या ठिकाणी अनेक संघटनेचं साहेबांना आग्रहाचं आमंत्रण आहे, पण साहेबांना अर्जंट मंत्रिमंडळाची मीटिंग असल्यामुळं.
बरं आहे का? नाही इथं बसेल इथं.
पहिले दिवस तिकडून गेले लोक, आता फक्त खासदार चला. त्यांना बाबासाहेब काय माहिती नाही. पहिला गणपती, पहिला गणपती माणूस गाडी मध्ये चार गाड्या.
तर आमचं सगळं दर्शन वगैरे झालं आणि घरून डब्बा आणलेला होता मी. तर हे बघा, मस्त कुरडईची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी आणि पोळ्या आणलेल्या होत्या. तर जेवण वगैरे केले आम्ही. त्यानंतर मग थोडंसं फिरलो. खूप ऊन झालेलं होतं. सावलीमध्ये मस्त बसलेलं होतं, एकदम दाट सावलीला गार वाटतं म्हणून. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे शेंगदाण्याची चटणी आणि दुसऱ्या डब्यामध्ये कुरडईची भाजी होती. तर जेवण वगैरे झाले आमचे आणि त्यानंतर बसलो मग आम्ही. तर झालं असं की आमच्याजवळ एक भिकारी मुलगा आला. तो म्हणजे जेवणाच्याच आशेने होता. तर आमचं उरलेलं होतं, त्यामुळे आम्ही त्याला देऊन दिलं ते सगळं.
आणि एकदम आम्ही मुक्तीभूमीच्या बाजूलाच बसलेलो होतो. तर हे बघा, हा छोटासा मुलगा आमच्याकडनं जेवण घेऊन तिकडे त्या साईडला जाऊन जेवत होता. तर त्यानंतर आम्ही फिरलो मग सगळं.
बंध भगिनीनो जपुनी भारताची घटना लिहिली भीम बाबांनी, भारताची घटना लिहिली भीम बाबांनी, त्यात फेकली गुलामगिरी दारीच्या दारी.
मग इथे माझे घरचे लोक आलेले होते सगळे. हे माझ्या मिस्टरांच्या आत्या आहेत आणि हे मामा आहेत. त्या साईडला माझे सासूबाई ते आहेत आणि त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा वगैरे केल्या आणि त्यानंतर मग आम्ही स- निघालो घरी यायला, कारण की वैष्णवी होती घरी, त्यामुळे लवकर यायचं होतं. तुम्ही पाहू शकताय कसे बाबासाहेबांचे फोटो, गौतम बुद्धांचे. तर अ, अशा खूप छान छान गोष्टी होत्या घेण्यासारख्या, थोड्याशा घेतल्या आणि तिथून निघालो. तर वापस रिक्षा पकडली तिकडनं यायला आणि रिक्षामध्ये बसलो. तर हे बघा, अशी गर्दी झालेली होती त्यानंतर. तर मग बसमध्ये बसलो. बस स्टँडला बस उभीच होती, त्यामुळे काही व्हिडिओ घेता नाही आला. तर एवढी बस फास्ट चाललेली होती की म्हणजे नुसता कुदवत होता तो बसवाला. तर हे बघा, मम्मी पण सांगत आहे की दनादना चाललेला आहे. तो कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.